नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असा झुणका किंवा सुकं पिठलंही बोलू शकता. तर हे सुका झुणका जो आहे तो अगदी मस्त तेलावरच आपण बनवणार आहोत आणि थोडंसं याच्यामध्ये आपण दूध वापरणार आहोत. तर इथे मी सुका झुणका बनवण्यासाठी घेतलेलं एक 1.5 कप बेसन घेतलेलं आहे, म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ, आणि मोठे मोठे 2 कांदे अगदी बारीक कापून घेतलेले आहेत आणि बारीक हिरवी मिरचीही कापून घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर सर्वात आधी आपल्याला एका पॅनमध्ये छान असं तेल घ्यायचं आहे. साधारण एक 3 ते 4 टेबलस्पून मी इथे तेल घेतलेलं आहे. 1 चमचा इथे जिरा, 1 चमचा राई घातलेला आहे आणि थोडासा कढीपत्ता. आता हे छान मस्त फ्राय झाल्यावर याच्यामध्ये जो आपण कांदा अगदी बारीक चिरून घेतलेला आहे तो घालायचा आहे. कांदा शक्यतो बारीकच चिरायचा, त्यामुळे हे झुणका जो आहे तो छान होतो. आणि हा कांदा आपल्याला अगदी छान फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जरी आपण प्रवासात वगैरे घेऊन गेलो तरी 2 दिवस या सुक्या झुणक्याला काहीही होत नाही. तर कांदा छान असं फ्राय झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची आहे. तर हिरवी मिरचीसुद्धा तुम्ही पाहू शकता अगदी बारीक अशी मी कट करून घेतलेली आहे, जेणेकरून झुणका मस्त असा चटपटीतही लागेल आणि छान त्याला मिरचीचा टेस्टही येईल. तर तुम्ही पाहू शकता कांदा मिरची छान असं मी इथे फ्राय करून घेतलेला आहे. आणि याच्यामध्ये आता अगदी एक 2 चिमट हिंग आणि 1 चमचा म्हणजे 1 छोटा चमचा हळद घातलेली आहे. हळद हिंग घालून झाल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. थोडीशी याच्यामध्ये आपण फोडणीमध्येच कोथिंबीर घालायची आहे आणि कोथिंबीर घालून थोडंसं परतवून जे आपण बेसन घेतलेलं आहे म्हणजे चण्याच्या डाळीचं पीठ थोडं थोडं करून ह्या तेलावर आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि लक्ष द्यायचं की याच्या अजिबात गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत, पण जी ही फोडणी आहे ही फोडणी व्यवस्थित त्या बेसनला लागली पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असं मिक्स करत करत हा जो झुणका आहे म्हणजे हे जे बेसन आहे ते या फोडणीमध्ये छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्या गुठळ्या वगैरे अजिबात होऊ द्यायच्या नाही आणि अगदी छान सुका आपल्याला झुणका बनवायचा आहे. पण आपण असाच फक्त तेलावर न बनवता याच्यामध्ये घालणार आहोत अगदी थोडंसं दूध. तर इथे आम्ही एक चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. या झुणक्याला सुका असल्यामुळे अगदी व्यवस्थित सर्व बाजूनी लावून घ्यायचं आहे. आणि इथे मी एक अर्धी वाटी म्हणजे एक 4 चमचे दूध घेतलेलं आहे. तर हे दूध एक सोबतच न घालता 2 चमचे मी सुरुवातीला घातलेलं आहे. आणि दूध घालून आपल्याला परत हा झुणका जो आहे तो साधारण एखाद मिनिटासाठी व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून हा झुणका आपण खाताना जो घशाला बसतो वगैरे तसं नाही होणार. अगदी व्यवस्थित असा हा झुणका मऊसूद आणि अगदी मोकळा असा होईल. आणि दूध इथे वापरल्यामुळे झुणका टिकायलाही फार मदत होईल. म्हणजे आपण जर 2 दिवसाच्या प्रवासात जर जात असू तर आपण चपाती किंवा भाकरीसोबत हा सुका झुणका नेऊ शकतो, तर याला काहीही होत नाही. आणि असंही फ्रीजच्या बाहेर जरी आपण हा 2 दिवस सुका झुणका ठेवला तरीही त्याला काही होत नाही.
तर बऱ्याच ठिकाणी कांदा वापरत नाहीत, कांदा न वापरता बनवतात, पण कांदा अशा प्रकारे व्यवस्थित फ्राय केल्याच्या नंतर काहीही होत नाही. तर एक झाकण लावून साधारण एक 2 ते 3 मिनिट हा झुणका मी छान असा वाफवून घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अजिबात पॅनला वगैरे कुठेही चिकटत नाही, अगदी परफेक्ट आपला इथे झुणका बनवून तयार झालेला आहे. आणि हा झुणका जो आहे तो खायलाही फारच टेस्टी लागतो आणि मस्त खमंग असा त्याचा एक सुवासही येतो, कारण आपण हे बेसन जे आहे ते छान असं फोडणीमध्ये भाजून घेतलेलं आहे. थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि एखाद मिनिटासाठी छान असं ही कोथिंबीर आपल्याला परतवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता जर अगदी तुम्ही कोथिंबीर फोडणीमध्ये जरी जास्त घातली आणि वरून नाही घातली तरीही चालून जातं, पण मी ते थोडीशी वरूनही घातलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता झुणका आपला मस्त झणझणीत असा इथे तयार झालेला आहे, अगदी झणझणीत चटपटीत. आणि इथे मी थोडंसं तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवत आहे, अगदी व्यवस्थित आपलं पीठ जे आहे ते शिजलेलं आहे. असं नाही की आपण सुका झुणका बनवतोय तर बेसन कच्चं राहिलं असेल तर कच्चं अजिबात राहत नाही. साधारण एक 8 ते 10 मिनिटांमध्ये हा झुणका आपला बनवून तयार होतो. याला थोडा वेळच द्यावा लागतो तरच बेसन सर्व बाजूनी भाजतं आणि ते खायला आणि पचायलाही छान असतं. तर अशा प्रकारे मस्त आपला झुणका इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला जरी झुणक्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन रेसिपीज जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.